काय प्रश्न विचारलाय त्याचा अर्थच समजायचा नाही. एक अंदाजे उत्तरं द्यायचे आणि पेपर देऊन वापस यायचे. चार अटेम्प्ट दिले, पण प्री पण पास नाही झाल्यामुळं मग काय झालं तरी आपण अधिकारी होणार आणि गावाकडे जाणार, अधिकारी होणार गावाकडे जाणार.
बरं.
पण तसं काय लाल दिव्याची गाडी घेऊन, पण तसं काय झालंच नाही.
लाल दिव्याची गाडी घेऊन.
अजून पण आईवडिलाचा विरोधच असतो, नाही नाही तो अभ्यास केला असता तर अजून काहीतरी झालं असतं, आतापर्यंत पास झाला असतं, तुझ्यासोबतचे मित्र पास झालेत, क्लास वन अधिकारी झाले. तुम्ही जर उद्याचा जर विचार करत जर बसलात, नाही मी व्यवसाय चालू केल्यानंतर तो चालन नाही चालन, ह्या गोष्टीचा जर विचार जर करत जर बसलात तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यामध्ये. उद्याचा दिवस उद्या बघू, पण आज काय लागतंय ते व्यवसाय करण्यासाठी शंभर टक्के तु तुम्ही देऊन ते त्या गोष्टी केल्या पाहिजे. हॉटेल कसं चालवायचं ह्याचं मॅनेजमेंट नावाची गोष्ट आपल्याला माहीतच नाही.
फक्त हॉटेल चालवायचं.
फक्त चालवायचं एवढं डोक्यात, पण आपल्याकडे स्टाफ अभावी, मॅनेजमेंट व्यवस्थित व्हायचं नाही. पण आईवडिलाचा शंभर टक्के अजून पण विरोध आहे, म्हणजे तू नाही अभ्यास करायला पाहिजे होता, हे तू काय करतोय.
बरं.
सगळ्यात जास्त त्रास कोणाला सहन करावा लागत असेल जगामध्ये? चांगल्या वागणाऱ्या व्यक्तीला. जो चांगला वागत नाही व्यक्ती त्याच्याशी सगळे चांगलं वागतं. अधिकारी गेलं तर तुम्हाला कामच करणं आहे, अधिकारी गेला तर तुम्हाला टाइम पाळावा लागतो. व्यवसायामध्ये तसं नाही ना, घरचे काय म्हणतील, माझ्यासोबत अभ्यास करणारे मुलं आहेत ते काय म्हणतील. तुम्ही हे जर लाज जर बाळगली तर तुम्ही पुढे जाणारच नाही, म्हणजे तुम्हाला ते थांबणंच आहे तिथं.